बीड जिल्ह्यातील प्रमुख मानलं जाणारा बिंदुसरा धरणामध्ये गेल्या 2 दिवसापासून सांडव्यावरून पाणी वाहत असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की आपण पाहतो की पहिल्यांदाच 25 वर्षानंतर मे महिन्यात पहिल्यांदाच धरण वाहताना पाहायला मिळतंय. कारण की या बिंदुसरा धरणावरती छोटी चादर आणि मोठ्या चादरेवरून सुद्धा पाणी वाहताना सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की या ठिकाणी काल परवापासूनच 30 तारखेपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक सुद्धा आल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण की या बिंदुसरा धरण पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी सुद्धा वाढलेली पाहायला मिळते. कारण की गेल्या 2 दिवसापासून हे धरण वाहताना पाहायला मिळते. कारण की सर्वात प्रमुख मानलं जाणारं पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा बिंदुसरा धरण ओळखलं जातं. आपण पाहतो की या ठिकाणी अनेक तरुण आहेत, तरुण सुद्धा हुल्लडबाजी करताना पाहायला मिळतात, चादरीवरून चढताना पाहायला मिळतात. कारण की सांडव्यावरून पाणी वाहत असल्यास जीवास धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. तशा अनुषंगाने सुद्धा कोणतीही काळजी न घेता त्या ठिकाणी तरुण चढताना सुद्धा पाहायला मिळत आहे. कारण की प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलताना सुद्धा पाहायला मिळते. कारण की प्रशासनाने या ठिकाणी सुरक्षा ठेवावी अशी सुद्धा या ठिकाणी जनमानसातून प्रतिक्रिया सुद्धा उमटताना पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी प्रत्येक तरुण असो कोणी असो या ठिकाणी मोकळे पाय सोडून सुद्धा बसताना सुद्धा पाहायला मिळतात, चादरीवरून चढताना पाहायला मिळतात. परंतु या ठिकाणी हुल्लडबाजी जीवास धोका होऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जातं. कारण की अनेक वेळा या ठिकाणी अनेक घटना घडलेल्या आहेत. या सांडव्यावरून पडलेले तरुण आहेत, असे अनेक पाठीमागच्या घटना सुद्धा घडताना सुद्धा पाहायला मिळतात. परंतु 2 दिवसापासून हे धरण आहे ते वाहताना पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडून या ठिकाणी उपाययोजना सुचवाव्यात, सुरक्षा वाढवावी अशी सुद्धा मागणी होताना पाहायला मिळते.